ज्या कृष्णासाठी ती गोकुळामध्ये प्रकट झाली होती. मध्य प्रदेश, खानदेश आणि विदर्भ या तीन सीमांवरती वसते ती मुक्ताबाई. मुक्ताबाईचा प्रवास पायी सगळ्यात जास्त. मुक्ताबाई पंढरपुरात सगळ्यात अगोदर पंढरपुरामध्ये जातात. आता अधिकार सांगतो मुक्ताबाईचा. दसमीच्या दिवशी वाखरीमध्ये सगळ्या दिंड्या येतात, दादा येतात, माऊली येते, काका येतात, सगळे येतात. पण मुक्ताबाई वाखरीला गेल्याशिवाय एकही साधू पंढरपुरात येत नाही. आधी मुक्ताबाई जातात, मग नामदेवराय सामोरी येतात, भगवान पंढरीनाथ परमात्मा घ्यायला येतात. म्हणजे पुढे रथ असतो भगवंताचा, 2 नंबरचा रथ असतो नामदेवरायांचा, तिसरा रथ असतो मुक्ताबाईचा, आणि मुक्ताबाईच्या मागे सगळे रथ असतात, आणि सगळ्यात शेवटी रथ असतो ज्ञानोबारायांचा. मुक्ताबाई मठात आल्या. पंढरपुरात सगळे साधू ज्ञानोबारायांना भेटायला जातात, दादाला भेटायला जातात, काकाला तुकोबारायांना भेटायला जातात. मुक्ताबाई कोणालाच भेटायला जात नाही. मुक्ताबाईचा अधिकार सांगतोय तुम्हाला. मुक्ताबाई आपल्या मठातून कोणालाच भेटायला जात नाही. सगळे साधू पंढरपुरातले मुक्ताबाईला भेटायला येतात. ज्ञानोबाराय येतात, स्वपन काका येतात, दादा येतात, चांगावटेश्वर येतात, तुकोबाराय येतात, निळोबाराय येतात, बहिणाबाई, सखूबाई, मीराबाई, सगळे संत मुक्ताबाईला मठात भेटायला येतात. मुक्ताबाईचा अधिकार खूप मोठा आहे. varkari संप्रदायाचा पाया कोणी रचला? ज्ञानोबारायांनी, नाही? आणि जर मुक्ताबाईनं ताटीचे अभंग म्हटले नसते तर भक्त, योगी आणि ज्ञानी यांना खसकवण्याचं काम मुक्ताबाईनं केलेलं आहे. ज्ञानोबारायांसाठी मुक्ताबाईने शब्द काय वापरले सांगू तुम्हाला? एक तुम्ही साधू झाले, तुम्ही साधू झाले का? मुक्ताबाई ज्ञानोबारायांना म्हणतायत की माऊली, ताटीचा दरवाजा लावून घेतला, संत आहे ना तुम्ही, जीभ दातांनी चावली, कोणी बत्तीशी तोडली, चने खावे लोखंडाचे त्याने ब्रह्मपदी नाचे, तुम्ही तरुण विश्व तारा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा.
योगी पावन मनाचा, योगी पावन मनाचा, योगी पावन मनाचा, योगी पावन मनाचा,
योगी पावन मनाचा, योगी पावन मनाचा, योगी पावन मनाचा, योगी पावन मनाचा.
साये अपराध जनाचा, साये अपराध जनाचा, साये
अपराध जनाचा, सारे अपराध जनाचा,
साये अपराध जनाचा, साये अपराध जनाचा,
सारे अपराध जनाचा, सारे अपराध जनाचा. विश्वरागे झाले वनी,
विश्वरागे झाले वनी,
विश्वरागे
झाले वनी,
विश्वरागे झाले
वनी,
विश्वरागे झाले वन्नी, विश्वरागे झाले वन्नी, विश्वरागे झाले वन्नी, विश्वरागे झाले वन्नी. योगी पावन मनाचा, योगी पावन मनाचा, साही अपराध जनाचा. विश्व रागे झाले वन्नी, संती सुखे व्हावे पाणी. शब्द शस्त्रे झाले क्लेश, संती मानावा उपदेश. विश्वपट ब्रह्म दोरा. ताटी उघडा ज्ञानेश्वरा. मुक्ताबाई ज्ञानोबारायांना चिडून बोलताय, एका आपण साधू झाले, एर कोण वाया गेले. मुक्ताबाई ज्ञानोबारायांना म्हणते, तुम्हीच साधू झाले का? आपण म्हणते मोठा शहाणा वाया चालला.
घरी एखाद्या वेळेस जर काही कमी जास्त बोलले गेले तर आमचे बाबा म्हणतात, कीर्तनकार झाला, लय शहाणा झाला का तू, मोठा शहाणा वाया झाला. आपण बोलत नाही का एकदा चिडलं की मुक्ताबाई चिडल्यात. एक तुम्ही साधू झाले, एर कोण वाया गेले. तुम्ही साधू झाले. उठे विकार ब्रह्मी मुळ अवघे मायेचे गबाळ, माया समळून रे जेव्हा विश्व ब्रह्म होईल तेव्हा, ऐसा समज आधी अंतिम सुखे व्हावे संती. काम क्रोध मागे सारा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. आणि हे सगळं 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 बोलून झालं. आणि बघा कसं त्याच्यावरतून मुक्ताबाईने शब्द फिरवलेले आहेत. मुक्ताबाई ज्ञानोबारायांना सांगतात, येथे कोणी शिकवावे सार साधुनिया घ्यावे. लढीवाळ मुक्ताबाई. सगळं बोलून घेतलं 10 अभंगामध्ये. लय जोरात बोललेत बरं, त्या अभंगाचं मला तुम्हाला भावार्थ सांगायची वेळ नाही. मुक्ताबाई एवढ्या कठोर बोलले ज्ञानोबारायांना आणि सगळं बोलून झालं. आणि मग शेवटी म्हटलं, लढीवाळ मुक्ताबाई जी मुद्दल ठाईच्या ठाई, तुम्ही तरुण विश्वतारा ताटी उघडा ज्ञानेश्वरा. मला तो भाव सांगायचा होता तुम्हाला. ती भगवान कृष्णाची बहीण बनून आली, योगमाया बनून आली, कृष्णाचं कार्य साध्य केलं. इथे ज्ञानोबारायांची बहीण बनून आली, मुक्ताबाई म्हणून तिनं कार्य साध्य केलं. महिला संतांमध्ये फक्त चिरंजीव मुक्ताबाई आहेत. मुक्ताबाईची समाधी नाही, मुक्ताबाईचा अंतर्धान सोहळा आहे. इस्लामचं आक्रमण झालं, खानदेशाची फखरुद्दीन शाही होती आमच्याकडे. इस्लामचं आक्रमण झालं, मुक्ताबाईची समाधी जशी आळंदीची समाधी अज्ञातात गेली तशी मुक्ताबाईंची गेली. मुक्ताबाई गोराख्याच्या स्वप्नामध्ये जायच्या. शेवटी त्याने गावामध्ये आईवडिलांना सांगितलं, गावातल्या लोकांनी, की इथे एक मुलगी येते माझ्या स्वप्नात. ते घाणेरीचं वन होतं, ते तोडलं, स्वच्छ केलं, तिथे समाधी. निवृत्तीनाथांनी मुक्ताबाई जिथे गुप्त झाल्या तिथे एक शिळा ठेवली होती आणि एक दगडाची ओबड धोबड मूर्ती होती. मग ते मंदिर बांधायचं ठरलं, ती मूर्ती काढायची ठरवली, मग मंदिराचं काम सुरू झालं. जाणकार जुने लोक सांगतात, वक्ते बाबांचे आजोबा होते तेव्हा, आणि जेव्हा ती दगडाची मूर्ती होती, पाषाणाची मूर्ती होती, ओबड धोबड मूर्ती होती, निवृत्तीनाथांनी ठेवलेली होती, ती मूर्ती जेव्हा काढायचा प्रयत्न केला तेव्हा त्या मूर्तीचा दगडाचा हात तुटला. जुने जाणते लोक सांगतात की तो हात तुटल्याबरोबर त्याच्यातून रक्ताची धार सुरू झाली होती.
एक भाव सांगेल मी तुम्हाला, आजही जर मुक्ताई नगरला तुम्ही आजही गेले तर ते चिन्ह तुम्हाला आजही तिच्या गालावरती दिसतं. पण आता मी सांगत नाही, मला आता कृष्ण चिंतन करायचं आहे. मुक्ताबाईचं लेकरू म्हणून माझ्या आईचं वर्णन तुमच्या समोर मांडलं. आपण सगळे मुक्ताबाईचे आहोत. फरक फक्त इतका आहे, तुम्ही दादाचे आहेत, मी ताईचा आहे. तुमचा अधिकार मोठा आहे, तुम्ही दादाकडचे आहेत. दादा दादाच असतो शेवटी.